Hello, नमस्कार, मी निकिता स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुपाच्या वाती कशा तयार कराव्या घरच्या घरी हा व्हिडिओ शेअर केला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये लांब वाती ज्या तेलाच्या असतात, आपल्याला नेहमी पूजेसाठी लागतच असतात, तर त्या कशा तयार करायच्या आहेत त्याची अगदी एक सोपी ट्रिक शेअर करत आहे. I hope video तुम्हाला नक्की आवडेल. सर्व सणांमध्ये आपल्याला लांब वातींपण तेवढ्याच लागतात, तर जर आपण एक सोबत एकाच दिवशी महिनाभराच्या वाती बनवून घेतल्या तर पूर्ण महिनाभर आपल्याला टेन्शन राहत नाही. तर ह्यासाठी मी कुठली ट्रिक फॉलो करते हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. सुरुवातीला आपल्याला कापूस घ्यायचा आहे आणि कापूस व्यवस्थित पिंजून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला इथे एक अगरबत्तीची काडी लागेल, ज्याचा अगरबत्तीचा जो धूप चिकटवलेला असतो तो आपल्याला चुरून काढून घ्यायचा आहे आणि प्लेन स्टिक आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एक चॉपिंग बोर्ड, लाकडी चॉपिंग बोर्ड लागेल किंवा आपल्याकडे बसायचं लाकडी पाट असेल किंवा लाकडी पोळपाट असेल ते देखील चालेल. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर कापूस व्यवस्थित पिंजून घ्यायचा आहे. त्यानंतर कापसात काही घाण कचरा असेल तर ते काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कापसाचे छोटे छोटे पार्ट करून घ्यायचे आहेत. जितकी लांब आपल्याला वात हवी आहे तेवढे पार्ट आपल्याला करायचे आहेत. शक्यतो मी अशी छोटी छोटीच वात बनवत असते, म्हणजे लगेच आपल्याला ती चेंज करता येईल, नाहीतर जास्त लांब वात बनवली की 2-3 दिवस आपल्याला तीच वात यूज करावी लागत असते. तर यासाठी छोटी छोटी वात आपल्याला बनवून घ्यायची आहे. इथे मी सर्व पार्ट बाजूला काढून घेतले आहेत. आता अशा रीतीने कापूसचे ढीग बनवून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्तीची जी स्टिक आहे ती घ्यायची आहे आणि कापूस जो आपण लांब बनवून घेतला आहे तो बेसला ठेवायचा आहे. त्याच्यावर अगरबत्तीची जी स्टिक आहे ती वरतून ठेवायची आहे आणि आपल्या तळ हाताच्या मदतीने पीळ देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल तर अगदी 1 ते 2 पीळ दिला की आपली वात खूप छान अशी तयार होऊन जाते. परंतु तिला अजून कडक किंवा घट्ट बनवायची असेल आपल्याला तर 1-2 पीळ एक्स्ट्रा मारले की खूप छान अशी वात आपली कडक तयार होते. तर अशा रीतीने आपण एक एक वात बनवून घ्यायची आहे. वात स्टिकमध्ये बनवल्यानंतर एका हाताने अलगद आपल्याला ती वात काढून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्या खूप झटपट अशी एका मिनिटात भरपूर अशा वाती तयार होऊन जातात. जवळपास 30-32 वाती आपल्या आरामात तयार होऊन जातात. जर आपले कापसाचे ढीग तयार असतील तर पटपट आपल्या वाती तयार होऊन जातात. अशा रीतीने वाती बनवताना आपल्याला आनंद देखील खूप येतो आणि एक जणू थेरपी आहे तसं आपल्याला वाटतं. फ्री टाईममध्ये आपण ही कामं करू शकतो. मुलांचा जेव्हा अभ्यास घेत असतो तेव्हा नक्कीच आपण ही कामं करू शकतो. TV बघत असाल तर तेव्हा देखील आपण ही कामं करू शकतो. तर अशा रीतीने एक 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 करून मी सर्व वाती बनवून घेत आहे.
त्यानंतर आपण आता फुलवात बनवायला घेऊ. फुलवात बनवताना देखील आपल्याला कापसाचे ढीगच बनवायचे आहे, परंतु गोल गोल छोट्या साईजचे ढीग बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर इथे कापूस व्यवस्थित पसरवून घ्यायचा. त्यानंतर 4 साईड्स असतात, तर 2 साईड एकात एक फोल्ड करायची आणि जे 2 एंड्स येतात त्यांना जॉईन करायचं आहे. आपल्याला जॉईन करताना दुधाचा वापर करायचा आहे आणि आपल्या बोटांच्या मदतीने वातीला पीळ देऊन घ्यायचा आहे. पुन्हा थोडा कापूस घेऊन जी वात आहे आपली तिच्या ज्योतला पुन्हा पीळ देऊन घ्यायचा आहे. म्हणजे जी ज्योत आहे वातीची ती खूप छान अशी कडक तयार होते आणि दिवा आपला जास्त वेळ राहतो. अशा रीतीने एक एक वाती आपण बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्या रीतीने आपण जर वाती बनवताना खास आपण दुधाचा वापर केला तर झटपट फुलवाती तयार होतात. फक्त हे फुलवाती बनवल्यानंतर एक दिवस आपल्याला हवेशीर ठेवायचे आहेत किंवा वाळवून घ्यायचं आहे, कारण इथे आपण दूध वापरलं आहे आणि दूध जर व्यवस्थित वाळलं नाही तर त्याच्यात बुरशी येऊ शकते किंवा वातींना वास येऊ शकतो. तर एवढी काळजी आपल्याला घ्यायची असते. अगदी 10 ते 15 मिनिटात आपल्या भरपूर अशा वाती तयार होतात. इथे मी तुम्हाला फुलवात देखील दाखवत आहे आणि लांबवात देखील माझ्या एवढ्या तयार होऊन गेल्या आहेत. टीव्ही बघताना, मुलांचा अभ्यास घेताना 10-10 मिनिट जरी आपण ह्या वाती बनवल्या तर खूप छान असं आपल्या वाती तयार होतात आणि आपल्याला बाहेरून कधीच वाती आणाव्या लागत नाही. त्यानंतर मी इथे लांब वाती ज्या आहेत तर त्या थोड्या साईडला काढून घेतल्या आहे. कधीतरी आपल्याला तुपाची वात करायची असेल तर त्यासाठी उर्वरित वातींना मी एक डबा केला आहे, त्यात सर्व लांब वाती ठेवून घेतल्या आहेत आणि जे आपलं तीळ तेल असतं तर ते थोडं टाकून वाती भिजवून घेतल्या आहेत. आता दिवा लावताना फक्त आपल्याला 2 वाती उचलायच्या आणि दिव्यात टाकून लगेचच आपण दिवा लावू शकतो आणि दिव्यामध्ये एक्स्ट्रा तेल फक्त टाकायचं असतं. तर अशा रीतीने खूप झटपट असा आपल्या वाती तयार होऊन जातात. लांब वाती देखील आपण अशा रीतीने बनवून ठेवल्या तर याच्यासाठी देखील आपल्याला एक्स्ट्रा टाईम द्यावा लागत नाही. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. यासोबतच मी तुपाच्या वाती घरच्या घरी कशा बनवायच्या तो देखील व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की पहा. शुद्ध तुपाच्या या वाती आहेत, यात मी कुठलीही कॅन्डल वगैरे वापरली नाही आहे.
तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.